समय, मी आज लय खुश आहे.
अरे पण कशाबद्दल, काय खुशी झाली तुला एवढी?
आज माझा नटसम्राट स्वर्गीय भीमाप्पा याचा मुलगा अनिल याने आता त्याच्या वचनपूर्तीकडे वाटचाल सुरू केली आहे.
म्हणजे तो स्वतः स्टेजवरती उभा राहिला?
उभा राहिला नाही तर सारे दुःख विसरून अक्षरशः हसून हसून प्रेक्षकांना त्याने लोळवलं आहे. अशी जादू त्याने आता रंगमंचावरती सुरू केली आहे.
खरंच त्याचा हा अभिनय बघून नामा आप्पांच्या आत्म्याला नक्की शांती मिळेल. नामा आप्पांच्या दहाव्याच्या दिवशी त्याने जी शपथ घेतली ती तो आज पूर्ण करण्याच्या हिशोबाने वाटचाल करू लागला आहे.
शपथ नाही, वचन दिले त्याने तसे, आणि तो आज वचनपूर्तीच्या मार्गावरती मार्गस्थ झालेला आहे. त्याचा हा मोठेपणा व धाडस बघून मला खूप आश्चर्य वाटतंय, कारण की वडिलांना जाऊन महिना पण नाही झाला तरी तो सारं दुःख गिळून आज रंगमंचावरती उभा राहिला आहे आणि कलेला आज न्याय देतोय. याला म्हणतात नटसम्राटाचा मुलगा, ज्युनियर नटसम्राट.
खरंच पक्या, असा मुलगा पोटी यायला खूप मोठं भाग्य लागतं आणि ते नामाप्पांनी कमवून ठेवलेलं आहे. आज जरी ते या जगात नसले तरी पण त्यांना अनिलचा हा असा स्वभाव बघून व धाडस बघून नक्कीच त्यांना खूप बरं वाटत असेल व त्यांच्या आत्म्याला नक्की शांती मिळेल.
आजही माझ्या डोक्यातले जे शब्द आहेत, भीमा नामा अंजाळेकर, भीमा नामा अंजाळेकर, ते आज पुन्हा नव्या जोशाने फुलू लागले आहेत व ते स्वर आजही जिवंत होते आहे आणि राहतील. त्या स्वरांचा नाद आता पुन्हा नव्या जोमाने अनिलने सुरू केलाय. त्याला कोटी कोटी प्रणाम.
तो नक्कीच नामाप्पांचं नाव रोशन करेल व नामाप्पांची जी कला आहे ती त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचवेल. त्यांना हसवता हसवता खूप चांगले मेसेज देईल व त्याचा हा तमाशा आहे हा पुन्हा महाराष्ट्रभर उंच अशी भरारी घेईल व प्रत्येकाच्या ओठावर नाव येईल, भीमा नामा अंजाळेकर, भीमा नामा अंजाळेकर.